अतिशय दुःखद घटना आहे. माननीय मनोहर जोशी सरांचं निधन, याचा अर्थ मुंबई, मुंबईचं राजकारण, खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आणि एक कर्तृत्ववान मराठी माणसाचा अंत आज झाला असं त्या ठिकाणी माझ्या भावना मी व्यक्त करतोय. गरिबीतनं येऊन व्यवसायात मोठी मजल मारण्यापर्यंत एक मोठं कार्य व्यवसायात सुद्धा मनोहर जोशी सरांचं होतं. बरोबरीने त्या ठिकाणी एक नगरसेवक, महापौर ते लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत चा त्यांचा प्रवास, राजकीय प्रवास, राजकीय उंची ही थक्क करणारी होती.
मॅडम, थोडं मागे मागे मागे.
एक सुस्वभावी, मन मिळाऊ, सुसंस्कृत, साहित्य कला क्षेत्रात सहजतेने वावरणारा उत्कृष्ट वक्ता आणि नेहमीच चेहऱ्यावर हास्य ठेवणारं हे नेतृत्व महाराष्ट्र आणि देश गमावतोय. भारतीय जनता पक्षाच्या वतीने.